हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळची धावपळ चालू आहे. एकीकडे चहा ठेवलेला आहे आणि दुसरीकडे जे आहे तर ते मी उपीट बनवत आहे. मम्मीला आमच्या ना मोस्टली उपीटच आवडतं, तिला पोहे उत्तप्पा वगैरे असलं काही नाश्त्याचे प्रकार आवडत नाहीत, उपीटच खाते ती जास्त करून. मग त्यामुळे आता मम्मी जोपर्यंत आहे तोपर्यंत घरामध्ये नाश्त्याला उपीटच बनेल. आणि इकडे उपीटमध्ये ना मी जास्तीत जास्त म्हणजे उडदाची डाळ किंवा मुगाची, मसूरची अशी काहीतरी डाळ घालते. जर डाळी वगैरे काही न नको असले ना तर शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट करूनसुद्धा घालते, हे पण खूप छान लागतं. तर ते डाळ वगैरे आहे ना तर धुवून पाण्यामधनं आपण ज्या वेळेला कांदा वगैरे परतून घेतो, पाणी घालण्याच्या आधी डाळ घालून घेते मी. तर इथे चहा तयार झाला होता. सगळ्यात आधी चहा गाळून घेतला आणि वेदू आला, वेदूला चहा दिला आणि मम्मीलासुद्धा चहा दिला त्याच्याकडेच. आणि त्यानंतर ना उपीट जो आहे तर रवा थोडासा मोठा आहे, त्यामुळे पाणी पण जास्त बसतं याच्यामध्ये, म्हणजे रवा थोडासा आणि पाणी डबल घालावं लागतं. आणि म्हणजे रवा थोडा इतका मोठा आहे आणि खूप छान उपीट झालेलं. नाश्ता करून घेतला. सगळ्यांची नाश्त्याची तयारी वगैरे म्हणजे आधीच करून घेतली होती. सगळ्यांची आंघोळ झाल्यानंतरच मी नाश्ता बनवायला घेते. आणि आज माझ्या घरी ना हळदी कुंकू आहे, तर त्याचंसुद्धा मी इथे डेकोरेशन तुम्हाला शेअर करत आहे. थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे, पहिल्यांदाच मी अशा पद्धतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे मम्मी बसलेली आहे बघा. मम्मीची आता रिसेंटलीच ना एन्जिओग्राफी झालेली आहे. अचानक तिला हार्ट अटॅकचा त्रास झालेला, त्यामुळे माझे बरेच दिवस जे आहेत तर ते व्हिडिओ जे आहेत तर ते पेंडिंगला होते बघा. कारण की काय व्हायचं ना, मी हॉस्पिटलमध्ये होते आणि मम्मीसोबत, आणि मम्मीला त्याच्यानंतर ना रेस्टलासाठी रेस्टसाठी इकडे माझ्याकडेच घेऊन आले होते. मग काय व्हायचं, मम्मीला रोज कोण ना कोण कोण ना कोण भेटायला यायचं बघण्यासाठी, लांब लांबचे पाहुणे वगैरे यायचं. मग त्यांचा चहा, नाश्ता, जेवण. आणि आमच्या घरी ना दुसरी कोण लेडीज नाही, फक्त मी एकटीच आहे. त्यामुळे हे सगळं मला करण्यामध्ये वेळ बराच निघून गेला. त्यामुळे मागचे एक महिना होत आले असेल मम्मीला एन्जिओग्राफी होऊन. मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी ना मम्मीला हार्ट अटॅक झालेला. तर तेव्हापासून माझे व्हिडिओ जे आहेत तर ते पेंडिंगला होते बघा. मला वाटतं शुक्रवारचा एक व्हिडिओ केला असेल मी, गुरुवारचा, त्याच्यानंतर मी व्हिडिओज बनवले नाही. कारण ना मम्मीला तिकडे पाठवले असते, काही अडचण नव्हती. पण माझ्या बहिणीची जी लहान दोन मुलं आहेत ना, लहान आहेत आणि ते खूपच आगाऊ आहेत, म्हणजे अंगावर आगाऊ म्हणजे आग अंगावर खांद्यावर खेळतात, उड्या मारतात आणि दंगा पण खूप असतो लहान मुलांचा म्हटल्यावर. मग तिला क प्रॉपर रेस्ट देण्यासाठी मी माझ्याकडे घेऊन आले होते आणि तिला त्या पद्धतीने मला वेळ पण देणं गरजेचे होते. त्यामुळे मी व्हिडिओ करत नव्हते बघा. आणि हॉस्पिटलमधले एक दोन फोटो आहेत माझ्याकडे, ते मी इथे थंबनेलला वगैरे लावेनच आणि इथे पण लावलेत. आणि इथे वेदूना माझी मदत करण्यासाठी आलेला आहे बघा, की मी डेकोरेशनसाठी थो छोटे पतंग आणले होते, त्याला लावून घ्यायला लावले. आणि इथे तो ट्राय करतो, त्याला त्याला डेकोरेशन वगैरे खूप छान जमतं माझ्यापेक्षा पण, फक्त त्याला आयडिया द्यायला लागते. डेकोरेशन वगैरे करून घेतलं, सगळं होऊन घेतलं. आणि डेकोरेशन करण्यासाठी मला थोडासा वेळ झालेला, कारण की माझा जो मी हळदी कुंकूला साडी नेसणार होती ना, त्यातला मला ब्लाऊज पण कंप्लीट करायचा होता. आणि डेकोरेशनचा फायनल लुक जे आहे तर तो मला इथे ना मी बॅक कॅमेऱ्याने शूट करून दाखवत आहे बघा. अशा पद्धतीने एक छोटंसं सिम्पल असं डेकोरेशन फर्स्ट टाईम केलेलं आहे. माझं डेकोरेशन कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ज्या प्लॅस्टिकच्या डब्या दिसत आहेत ना, तर ह्या मी वाण म्हणून आणल्या होत्या. आणि भोगी दिवशी मम्मीची एन्जिओग्राफी झाली, त्यानंतर ना मम्मीला इकडेच आणले होते. त्या भोगी दिवशी ना शौर्य जो आहे तो तो बाथरूममध्ये चक्कर येऊन खूप जोरात पडला आणि त्याचं खूप रक्त गेलं, त्यामुळे मला व्हिडिओज बनवता आले नव्हते. बघा, हे एक कारण होतं माझं व्हिडिओ न बनवण्याचं.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, पप्पा बोलावले आणि इथे आहे माझं डेकोरेशन. हे जे आहे ते सगळं मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं शूट करून दाखवेनच. इकडे आज आहे मम्मी आणि सगळी तयारी झालेली आहे आणि आता चाललेली आहे मी जस्ट शेजारच्या घरी.
तर आमच्या इकडे ना मोस्टली हळदी कुंकू कोणीही बनवत म्हणजे करत नाहीत. मी आणि ती जी ग्रीन साडीवाली दिसते तर ती दोघीच करतो आम्ही. आणि तिच्या मुलग्याचं सुद्धा असं झालं की तो शनिवारी पडला आणि त्याचा हात मोडला आणि त्याचंसुद्धा ऑपरेशन करायचं होतं. मग ते हो संक्रांतीच्या वेळेला हॉस्पिटलमध्येच होते. आमच्या इकडे मोस्टली संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करतो आम्ही. तर दोघींचेसुद्धा प्रॉब्लेम होते, त्यामुळे आम्ही थोडंसं पुढं के हे केलेलं. आणि अशा पद्धतीने संक्रांतीला हळदी कुंकू जो आहे तर तुम्ही केलेला आहे. आणि तुमच्याकडे कशी आहे हे पद्धत हे सुद्धा मला सांगा. आणि मी जी चंद्रकोर साडी नेसली ती मला कशी दिसते हे सुद्धा सांगा. आणि माझा मेकअप लुक कसा झाला हे सुद्धा सांगा. मला बरंच काही शेअर करायचं होतं पण वेळेअभावी सगळ्या गोष्टी शक्य झाल्या नाहीत, समजून घेऊ शकतायच तुम्ही. तर खूप छान हळदी कुंकू झाला. आणि पुढे ना उखाण्याचं एक गंमत आहे. मी माझा उखाणा पूर्ण पाठ केलेला पण शेवटी व्हायचं ते होतंच, अडखळलाच उखाणा. तर माझा उखाणा काय होता हे इथे सांगतेच मी आता तुम्हाला. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, संजय रावांचं नाव घेते स मी त्यांची अर्धांगिनी, हे असं माझा उखाणा होता आणि तो चुकलेला आहे.
शंकररावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखतो.
आता सर
पहाटेच्या वेळी उमलते कळी पहाटेच्या वेळी.
हे जुनं झालं सारखं तेच
आता मा- ए थांब, आम्ही नवीन घेत्या. ए सर तर घे परत.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, परशुरामचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
थांब, आता नवीन आठवण.
चंदनाची चोळी अंगात गजाळी, महावीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
चांगलं कटलं की नाव पुढे नाही, तुमच्यावर थांबलं कॅमेरा.
मध्ये काय गॅप टाकायचा?
अ, घ्या की घ्या.
चांदीचे डबी नेऱ्याच्या गोळात, लक्ष्मीचं नाव घेतो सवासणीच्या मेळात.
आ,
चांदीची का?
गेलं ते.
निरात हरवली.
वस्ती माझ्यापेक्षा श्रीकंठरावांना आयुष्य मिळावा जास्ती.
हे वर दिलीस की.
नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, विष्णूंचं नाव घ्या तो त्यात तुमचा काय फायदा.
हा, घ्या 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 लागते, घ्या लागते. कन्नडमध्ये घ्या, कन्नडमध्ये घ्या की सगळ्यांना कन्नड करते.
मला कन्नडच
ए, घ्या घ्या घ्या, ट्रान्सलेशन करून घे.
पोरं पण उत्सुक आहे तुमचं नाव ऐकायला.
बघा, आम्हाला माहित नाही येळंकी बेळंकी.
आत्ती मामा सतीपती नावे बरू शिवा पार्वती सन्ना गणपती राजन.
हा?
वन वर वन वर काय कळालं नाही परत सांगा. मराठीमध्ये सांगा.
ए, घ्या घ्या.
कन्नड घ्या की.
मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगा.
ए शुभांगी घे.
One bottle two glass, Sahadevrao first class.
ए, इकडे कॅमेरा आला. नंबर इकडे आलाय.
लक्षात येईना जाऊ जरा.
इथनं सुरुवात करायला पाहिजे होतं वाटतं.
नाही, कामाला गेलं वाटतं, आलं नाही बघ.
थांब, ते मागासपासून आठवायला खरं आठवना. ते घ्यायचे ते सगळे तुम्ही घेऊन मोकळं झालायसा.
सगळे जरा जरा मिक्स करून घ्यायचो.
थांब.
काय बाई?
कौल कौल लावू दे काय?
व्हिडिओचा मोठा होतोय, लवकर आणा.
नाही, कौल लावायला पाहिजे वाटतं. थांब.
नाही, बाहेर उभं राहून हाक मारायला पाहिजे.
ते महादेवाची पिंडीला बेल घालते वागून राजेंद्रला माझे नाव घेते सर्वांना.
आता कोण तर सांगितलं नाही?
ए, घे घे घे.
ओ मावशी, घ्या की घ्या. अजून
घे की. हा, मी आहे की मी घेणार, मी पाठ करून ठेवलंय. घ्यायला लावायचं म्हणतो मी पाठ केलं पहिला. मम्मी घे की.
नाही बाई, येत नाही मला.
हा? घे की घे.
नाही बाई.
महादेव पार्वती त्यांची अर्धांगी स- संगिनी, संजय रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.